बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मालवणात भूमिगत वीज वाहिन्या टाकण्याचं काम बोगस असल्याचा आरोप करत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलाय.
बोलवायचे तुम्ही बोलवायचे
हॅलो, ये ना बाबा इकडे जरा.
काम सोडून इकडे तुम्हाला होते.
नाही नाही, असं काय ब- तुमचा कधी उचल नाही असं आहे का? तुम्हीच म्हणला त्या दिवशी या आणि
अहो, मी खोटं कधी आयुष्यात बोलत नाही, समजून घ्या. तुम्ही फोन तुम्हाला आल्यापासून आम्ही सहकार्य करतो, लोक करतायत.
नाही नाही, फोन उचलला
आणि
नाही नाही,
नाही.
नाही नाही, आल- जरा थांबा.
तुम्हाला घाटोळे, तुम्हाला टीम चांगली मिळाली आहे.
नाही, जरा एक एक मिनिट.
हे साहेब आहे, चांगली मिळाली आहे टीम.
नाही नाही, हे जरा दोन मिनिटं थांब ना. तुम्ही आतापर्यंत नुकसान केलं, ह्याला जबाबदार कोण आहे? मला उत्तर द्या. तुम्ही टेंडर घेतलाय ना, मग सध्या ह्यांची जे कामाची तारीख किती होती, वर्क ऑर्डर झाली असेल, त्याच्यानंतर तुम्ही जोडताय.
हम्म.
मग आतापर्यंत हे पर्यटन विषय आहे आमचा, देवबाग तारकर्ली वायरी कुमारमाठ पर्यंत पर्यटन जोरात चालते. मग तुम्ही आता जोडणार, उद्या जोडणार, हे काय तुमच्या आम्ही काय नोकर आहे? तुमच्या डिपार्टमेंटने डायरेक्ट काम घेता म्हणजे तुमच्यावर कोण नाही असं समजता तुम्ही? तुम्ही जबाबदारी, तुम्हाला हसत खेळत काय बोलताय तुम्ही? अहो, त्यांनी कर्ज काढलेला आहे. हे सगळे स्टॉल कर्जाचे आहेत, रिसॉर्ट कर्जाचे आहेत.
हसन दाखवलं बरोबर.
जाणीव जाणीव काय तुम्हाला पाहिजे ना? आता त्यांना विचारताय मित्र साहेब, तुम्ही यांची बाजू घ्यायची नाही, तुम्हाला तालुक्यातला सहकार्य पाहिजे तर बाजू घ्यायची नाही. हे अंडरग्राऊंड केबलनी वाटोळा केलाय, वायरीचं काय केलं तुम्ही? रस्त्याचं किनाऱ्याने घ्यायला पाहिजे, ठीक आहे, तो करून कोण देणार? एक एक प्रश्न तुम्ही नुकसान करत जाताय. तुम्ही टेंडर घेणार, तुमचे पैसे काढून घेणार आणि तुम्ही जाणार. तुम्ही इथून गेल्यानंतर तुमचा आम्हाला काय फायदा आहे? काय फायदा आहे का मला सांगा. हा जो काय विषय चाललाय ना, पुऱ्या पुऱ्या चार पाच गावामध्ये वाटोळा झालाय. तुम्ही काम करण्याची पद्धत कोणी लावलात मला काय नाही, कोण कॉन्ट्रॅक्टर कोण लावलात मला काय प्रश्न नाही, परंतु त्या लोकांचं लिमिट असते. एखादं काम दिल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर एखादं आता त्या दिवशी आम्ही स्पेशल केस म्हणून माळीने नऊ ट्रान्सफॉर्मर बसवले तीन दिवसात. चाळीस माणसं आहेत त्या कॉन्ट्रॅक्टर अवताडेकडे. मी तिथे बसलो जाऊन त्याला घेतले म्हणून ये. अहो, त्यांच्या हातावर पोट आहे आणि चार सात महिने चालणार
तुम्ही हसत काय बोलताय?
आणि पाच महिने नाही, एक मिनिट, दोन मिनिट, पाच महिने त्यांचं नुकसान भरून देणार तुम्ही. ते सात महिन्यातले परत पाच महिने गेले, राहिले किती?
तीन चार हो कर्जात आहे, तुम्ही जाऊन सगळ्यांचं जाऊन चेक करा, तुम्हाला वाटेल तर. यांना पण माहिती आहे तो विषय.
ते लाईट लाईट बिल आहे तर कसे बसतात ते विचारा.
आता ट्रान्सफॉर्मर नियम काय आहे, महावितरणचा नियम काय आहे, काय नियम आहे?
हा, त्यांना विचारा.
ज्या ठिकाणी लाईट बंद, डीम लाईट असले शंभर टक्के आपण ब-, बिल भरतोय, मग नैतिक जबाबदारी माझी असेल. साहेब तुमची बरोबर आहे जबाबदारी, यांना विचारा, यांची जबाबदारी आहे. तरी पण लोक स्वतःच्या जाऊन ते हे करतायत, ट्रान्सफॉर्मर आणतायत, मंजुरी आणतायत, साहेब लोकांना भेटतायत, आमदारांना भेटतायत, खासदारांना भेटतायत, सिंधुरत्न मधून घेतायत, हे स्वतः जातायत. जबाबदारी महावितरणची आहे, माझ्या नियमात मला माहिती आहे नियम इथला. म्हणून हे नुकसान होतंय, आता ओव्हर झालेलं आहे. आम्ही जाणार नाही. तुमचे सगळे कामं, सगळ्या सगळ्या गावांची कामं चालू करायला पाहिजे. तुम्ही टेंडर घेतला, मला आम्हाला कारण कोणाला सांगायचं नाही आणि चर्चा नको. तुम्ही करणार नाही करणार, मेहरबानी करत नाही. तुम्ही बिल काढून जाणार, त्यांचा क-, कर्जाचा हप्ता तुम्ही भरणार नाही.
नाही, काम केल्याशिवाय हां.
नाही ऐका तरी, ह्या लोकांमध्ये नव्वद टक्के हे बँकेतलं कर्ज काढलेले मला फोन आलेले की या बिचारे पैसे भरत नाही, ते घराकडे जाऊन बसतात, नाही करतात, सात बारावर चढवणार आता तो बँकवाला. होय, आजा पंजाची जमीन कर्ज घेतलं यांनी, सात बारा तुमच्यामुळे चढले जात आहे. आणि ज्या टायमिंगला एसी नसली तो लोक, अ, जो, अ, पर्यटक येतो,
रात्री तीन वाजता तीन वाजता बंद करून गेले काल रात्री.
मग काल तर त्यांची वाटोळा झाला, काल त्याला विचार विचारा.
आज हो, आज पण
आणि दुसरी गोष्ट काय, जो पर्यटक येतो, एक मिनिट, पर्यटक येतो ते बुकिंग चार दिवसाचा करतो, पहिल्या दिवशी राहतो, याची एसी करत नाही, तो पैसे दिल्याशिवाय जातो. विचार आहे ना सगळ्यांना, बरोबर आहे?
दोन दोन वर्ष असंच झालं आमचं.
अ, दोन वर्ष असं झाला नाही का तरी तुम्ही ऐकून घ्या, काही खुलासा देऊ नको, तुमच्याकडून खुलासाच नको आहे आम्हाला.
शिव्या ऐकल्यात आम्ही.
काम चालू करतो, साहेब दोन साहेबांना बोला, तुमच्याशी आम्हाला बोलायचंच नाही, जाणार नाही, तुम्हाला जायला येणार नाही, तुम्ही गेला हरकत नाही ना, आम्ही जायला येणार नाही. आणि आता इथे सरळ सांगितलं कार्यकारी अभियंता माळी साहेबांनी, होत नसेल तर आम्ही उठेपर्यंत माळी इथे येऊन बसतील एक्झिक्युटिव्ह, म्हणजे कुठलाही प्रश्न थांबणार नाही. नसेल वनमोरेकडे चार्ज आहे, अशोक साळुंके बदली होऊन गेले, तो येऊन इथे बसेल. तुम्ही कारणं सांगूच नको मला. सतरा वर्ष मी काम करतोय महावितरणचं, कामगारांचा पगार पण होत नव्हता, आम्हीच फिरतोय हे सगळे लोक मी घेऊन, म्हणून कामगार पण आम्ही देतो, फंड पण आम्ही देतो, आमदारांना विनंती आम्हीच करतो. मंजूर झाल्यानंतर तुमच्याकडून होत नसेल तर काय गरज आहे? म्हणून तुम्ही आता हे जे ट्रान्सफॉर्मर तिकडे देवबागच्या मोबारापासून देवबाग झाल्यानंतर तारकली, तारकली झाल्यानंतर वायरी, हे तिन्ही कामं आठ दिवसात तुम्ही जास्त कामगार लावा, तुम्ही कारण सांगू नको. तुम्हाला फिटिंगचे काम करणार नसेल, मी अवताड्याला चाळीस माणसं आहेत त्याची फिटिंग करायला, मी पण इलेक्ट्रिशियनच आहे, मला शिकवू नको काय, तुम्ही स्वतः पोलावर लाईट चालू करू शकतो, तुम्ही शिकवू नको मला काय, हे नाही ते नाही, ते कारणच मला सांगू नको. म्हणून मी टिकलो आहे इथे सतरा वर्ष महावितरणमध्ये.
तुम्ही एकही कारण सांगायचं नाही. आठही दिवसात आता तुम्ही तिन्ही गावामध्ये कामगार वेगवेगळे लावा. तुमचे एकच कामगार तिथे नेणार तिथे नेणार नाही चालणार, नाही तर तुम्ही नुकसान भरपाई द्यायची. हो साहेब, शासनाच्या नियमाप्रमाणे महावितरणे शासनाच्या नियमाप्रमाणे लाईट डीम असेल आणि तिथे त्यांचं नुकसान होत असेल तर शासनान भरून द्यायचा अधिकार आहे.
नियमाप्रमाणे बरोबर बरोबर आहे.
माझा किल्ले बांधले तुम्ही, खोदाई करायला काय कमाल आहे
एवढ्या सैन्य पाठीशी आहे तुमच्या.
मग हे उभे राहतील ना तिथे.
हो, दिवसाचे उभे उभे राहू आम्ही, गाणं वळूया.
तुम्ही ऐका तरी, तुम्ही विचार नाही नाही घाटवळे, तुम्ही आधी डोक्यात विचार करताय कसं करू काय करू होईल की नाही.
दिवसाचं नाही. नाही नाही, कसं करू काय नाही, आता गँग आणायला ठरले सर, गँग आणा.
नाही नाही तुम्ही अहो सोडा हो, मला माझं आयुष्य गेलं तुमच्या तुमच्या नजरेवर बघायला. अहो हा गँग आणू आणताना ती आणून तिथे फिट करा, नाही तर एक कामगार चार कामगार अहो तो सकाळ नाही नाही ऐका, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम कसा राहणार तो?
अहो गँग आणायला ठरली आता, मी बोलवतो. हो सर. नाही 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 नाही
रात्री करू शकत नाही होतो डबल ड्युटी.
आणि पियाला तो झोपेल. काय नको ते सांगताय मला. त्या ह्या विषयाला नवीन गँग लावा, त्यांना काय तो वाढीव पैसे द्या. हे असं मिटणार नाही, कागदात लिहून दे, बोगस आहे मग. म्हणून मी म्हणतो आम्ही दबाव हे आणणारच दबाव, जबाबदार मी नाही राहणार त्याला. कारण लोकांचे आता बायपास करताना बाय बायपास करताना गाडी तेव्हा मोऱ्या घालताना काय एवढे ब्रिज बांधतात, आयला तुमच्या कमाल झाली.
हो.
वाळूचा रोड खाली खोदाई करायला काय कॉन्क्रीट कूप आहे, काय दगड आहे, काय कातड आहे, मग काय नको त्या डबल टिबल कामगार लावा.
तारकर्ली तारकर्लीचा तारकर्लीचा रोड तसंच केलो.
हो का नाही, एक मिनिट हो ऐका, ते ठेवा हो तुम्ही, ठेवा ते, हे ऐका माझा काय ते, मग ऐकायला बोला तुम्ही. आता त्यांच्यावर आम्ही कशाला बोलतोय, बोलायला पाहिजे तुम्हाला, इथं इन्चार्ज तुम्ही आहे ना, मग त्यांना सांगा डबल कामगार लावा म्हणून. हे नाही होणार, बोगसगिरी चालली आहे, मी सांगतो.
गँग आणतोय सर, त्याच्याबरोबर लावतो.
मला कारण सांगू हे बघा, हे लोक मी तुम्हाला परत सांगतो, हे दुकान आमच्याकडेच येणार परत, उद्रेक होणार.
उद्रेक होणार नंतर. अजून काय झालं नाही.
ते आता एक एक बोलताय, ते संध्याकाळी पावणे आठ वाजता तिकडे जावंच नको, संध्याकाळी पावणे आठच्या नंतर जाऊ नको तुम्ही.
मटेरियल जे लागतंय ते एकदम मटेरियल सगळं.
अहो आयुष्य गेलाय माझा,
आम्हाला पण दोन बॅग मारावी लागणार.
माझं आयुष्य गेलं इथे.
पर्याय नाही.
आम्ही सांगून ऐकू, मला नेऊन भरून ठेवतील तुमची गाडी, मिटवायला गेलो तर
हा?
नाही, एकदा एकदा आम्ही कारवाईचा झोपवतलो, कसे झोपवतो पण बघू.
संध्याकाळी पावणे आठ वाजता कोणत्या कोण जाण्याची कंडिशन नसते.
आणि ते
म्हणून सांगतो तुम्ही कामगार वाढवा.
सावंत देवबाग.
हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.